नमस्कार मित्रांनो, आमच्या Marathi tips या youtub चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण झोपेतून जागे झालो की सर्वात आधी काय करावे म्हणजे आपला संपूर्ण दिवस चांगला जाईल. सकाळी उठल्या उठल्या आपण बेडवर पडल्या पडल्याच आपल्याला हे कार्य करायचे आहे. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मकता व उत्साह येईल. आपण प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक व्यक्तीकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहू शकू. त्यासाठी आपल्याला सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी भगवंतांचे आभार मानायचे आहेत की हे भगवंता, तू येऊन मला उठवलेस त्याबद्दल मी तुझा खूप खूप आभारी आहे. जर तू मला उठवले नसतेस तर मी जिवंत राहिलोच नसतो. तू मला हाक मारलीस म्हणून मी जागा झालो. त्यानंतर आपल्या शरीराचे व मनाचे आभार मानायचे आहेत की तुम्ही मला जी आजपर्यंत साथ दिलीत तशीच साथ याच्या पुढेही देत राहा. ही साथ कायम ठेवा. त्यानंतर आपल्या कुटुंबाचे आभार मानावेत की त्यांनी आजपर्यंत आपल्याला खूप साथ दिली आहे, म्हणूनच आपण आज इथपर्यंत पोहोचलो आहोत. त्यानंतर आपल्या कामाचे, उद्योगाचे, नोकरीचे व सहकाऱ्यांचे आभार मानावेत की त्यांची साथ मला पदोपदी मिळाली आहे. व त्यानंतर निसर्गाचे आभार मानावेत की निसर्गाने मला आजपर्यंत खूप काही दिले आहे. जर आपण सकाळी उठल्यानंतर लगेचच अशा प्रकारे सर्वांचे आभार मानले तर आपली ऊर्जा ही उच्च स्तरावर पोहोचते व आपण कोणत्याही प्रकारचे वाईट व नकारात्मक विचार मनातही आणत नाहीत. आपल्या तक्रारी, त्रास सर्व काही नष्ट होतात. अशा प्रकारे आपण सकाळी सकाळी आपली ऊर्जा वरच्या लेवलपर्यंत नेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला दहा संकल्प करायचे आहेत, जे आपल्याला करायचे आहे, जे आपल्याला हवे आहे, आपल्या जीवनात असे व्हावे असे आपल्याला वाटत आहे, असे दहा संकल्प आपल्याला फक्त मनोमन परंतु मनापासून म्हणायचे आहेत. सकाळची वेळ ही भगवंतांची वेळ असते. या वेळेत सगळीकडे शुभ व पवित्र ऊर्जा पसरलेली असते आणि अशा वेळी जर आपण हे दहा संकल्प उच्चारले तर त्यांना पावर मिळते. आपले संकल्प पूर्णत्वाकडे जातात. तर कोणकोणते आहेत ते संकल्प? त्यातील सर्वात पहिला संकल्प म्हणजे मी शक्तिशाली आहे, माझ्यावर इतर कोणत्याही गोष्टींचा वाईट प्रभाव पडत नाही. असे नाही की मला शक्तिशाली बनायचे आहे, मी शक्तिशाली बनणार आहे, नाही, मी शक्तिशाली आहे हे आजच सांगायचे आहे. भविष्यात असे होईल असे नाही, तर आजच असे आहे असा आपण विचार करायचा आहे. स्वतःला कमकुवत समजू नये. माझ्यात इतकी पॉवर आहे की मी काहीही करू शकतो असा विचार करायचा आहे. दुसरा संकल्प म्हणजे मी खूप शांततापूर्ण आहे, म्हणजेच मला राग येत नाही, मी कोणावर क्रोध करीत नाही, माझी चिडचिड होत नाही.
सकाळी उठून जर आपण असे सांगितले तर संपूर्ण दिवस आपण शांततेत व आनंदात घालवू शकतो. तिसरा संकल्प म्हणजे मी निडर आहे, मला कशाचीही भीती वाटत नाही. हा संकल्प यासाठी करायचा आहे की आपल्या आसपासच्या वाईट ऊर्जेने आपल्यावर प्रभाव पाडू नये म्हणून. चौथा संकल्प म्हणजे माझे शरीर स्वस्थ व निरोगी आहे व तसेच राहणार आहे. हा संकल्प यासाठी करायचा आहे की कधी कधी कोणाचे आजारपण, व्याधी बघून आपल्याला असे वाटते की जर मला असे कधी झाले तर, हा जो तर आहे तो आपल्या मनातून निघून जावा. आपल्या शरीराला या गोष्टींची सवय लागू नये म्हणून हा संकल्प आपल्याला करायचा आहे. पाचवा संकल्प म्हणजे भगवंतांची शक्ती व आशीर्वादाचे सुरक्षा कवच माझ्या आसपास पसरलेले आहे, म्हणून मला कोणीही काहीही करू शकणार नाही. जर आपल्या मनात भगवंतांविषयी श्रद्धा असेल, त्यांच्या आशीर्वादावर विश्वास असेल तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. सहावा संकल्प म्हणजे माझ्या आसपास जी सकारात्मक ऊर्जा आहे त्यात कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. म्हणजेच जर आपल्या आसपासच्या वाईट व नकारात्मक शक्तीचा आपल्यावर प्रभाव पडू नये असे आपल्याला वाटत असेल तर आपल्यामध्ये किंवा आपल्या आसपास तितकी स्ट्रॉंग सकारात्मक ऊर्जा असायलाच हवी, नाहीतर आपल्याला ती निर्माण करावीच लागेल. म्हणजे यामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकणार नाही. सातवा संकल्प म्हणजे भगवंतांची शक्ती व आशीर्वाद माझ्या कुटुंबाच्या आसपास सदैव असते. सकाळी उठल्यानंतर हा संकल्प आपल्याला नक्की करायचा आहे, कारण जे व्हावे असे आपल्याला वाटते त्या गोष्टींचा उल्लेख आपल्याला सतत करत राहायचा आहे. जे होऊ नये असे आपल्याला वाटते त्या गोष्टीचा विचारही मनात आणू नये. नेहमी शुभ व चांगल्या गोष्टींचाच विचार करा, चांगला विचार करा, चांगलेच होईल. वाईट विचार कराल तर वाईटच घडेल. म्हणून नेहमी चांगला व शुभ विचार करा व तशाच सकारात्मक वातावरणात नेहमी राहा. जे आपण बोलतो तेच घडत राहते हे नेहमी लक्षात ठेवा. पुढील संकल्प म्हणजे भगवंतांची शक्ती व आशीर्वाद माझ्या उद्योग व नोकरीच्या आसपास आहेत, म्हणजेच या गोष्टीतून आपल्याला आनंद व फायदा मिळेल. पुढील संकल्प म्हणजे माझ्याकडे भरपूर आहे. आजच्या दिवसानंतर कधीच असे म्हणू नका की आमचा व्यवसायच नीट चालत नाही, कारण आपण जे सांगतो तेच घडत राहील. म्हणून जर आपल्याला कोणी विचारले की तुमचा व्यापार व्यवसाय कसा काय चालू आहे तर म्हणावे खूप छान, एकदम भारी चालू आहे. समोरचा विचारेल की या काळात तर सर्वांनाच प्रॉब्लेम आहेत, मग तुमचा व्यवसाय कसा काय तेजीत आहे, तर सरळ सांगावे की आम्ही चांगले म्हणून आमचा व्यवसायही चांगला.
कमी किंवा कमतरता या शब्दाचा उल्लेख कधीच करू नये की माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, माझ्याकडे धन खूप कमी आहे, माझ्याकडे उत्पन्नाचे मार्ग कमी आहेत. नाही, कमी हा शब्द आपल्या जीवनातून काढूनच टाका. नेहमी असा विचार करा की माझ्याकडे खूप काही आहे. भगवंतांची शक्ती माझ्या, माझ्या कुटुंबाच्या व माझ्या नोकरी व्यवसायाच्या आसपास आहे आणि माझ्याकडे भरपूर आहे. मला कशाचीच कमतरता नाही. माझा व्यवसाय आजपर्यंतचा सर्वात तेजीत चालणारा व्यवसाय आहे. हे सर्व माझ्यासाठी खूप चांगले होते. हे वर्ष मला खूप चांगले गेले व येणारी वर्षे तर यापेक्षाही चांगलीच असतील. या संपूर्ण सृष्टीच्या आसपास भगवंतांची कृपादृष्टी आहे. आणि शेवटचा संकल्प म्हणजे जे काही वाईट किंवा नकारात्मक आपल्या आसपास आलेले होते ते सर्व नष्ट झाले आहे, संपून गेले आहे. ते आता पुन्हा कधीही येणार नाही. असा विचार कधीच करू नका की हे कधी जाईल, कधी सर्व सुरळीत होईल, यातून आपण बाहेर कसे निघू, या परिस्थितीतून बाहेर पडायला सहा महिने लागतील का वर्ष लागेल, असा विचार करूच नका. फक्त असा विचार करा की सर्व वाईट परिस्थिती निघून गेली आहे, सर्व चांगले शिल्लक राहिले आहे. जर करोडो व्यक्ती एकत्रितपणे असा विचार करतील तर कितीही बिकट परिस्थिती असू द्या, आपण सहज त्यातून बाहेर पडू व एक चांगले, सकारात्मक व सुंदर जीवन जगू शकतो. जर दररोज सकाळी उठल्या उठल्या आपण अशा प्रकारे सर्वांचे आभार मानून हे दहा संकल्प केले तर आपल्याला पुढे जाण्यापासून व आनंदी आणि सुखी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi tips या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.